हे हे बघा आमचे पतिदेव. मला म्हणलं कामावर जायचंय, फोटो उरकून घे. दोन फोटो काढून घरी येऊन झोपलेत. बघ
लय भारी.
करता का कोण असं? या आमच्या नवीन युट्यूबरला भेटा. चला,
<laughs> नवीन युट्यूब चॅनल.
हे आमचे न्यू नवीन युट्यूबर.
आणखी जाऊ.
हम्म कमन हसत आहे एवढं? मजा येते. मी टाकणार युट्यूबला,
नको टाकू.
युट्यूबला टाकीत असते मी.
नको नको.
युट्यूबला दाखवते ना. बघा नवरदेव दोन फोटो काढले आणि घरी येऊन झोपले.
नाही तर झोपायचं, झोप आलती.
हो, झोप आली ती. अशी कशी झोप आली होती? बायकोसोबत फोटो नाही काढू वाटत. तुम्ही बघा, मी खरंच नाही युट्यूबला टाकला ना तिथून पुढं खरंच टाकणार युट्यूबला.
परत खाली बी रान बदललं होतं ना, तिथं चेंज झालं होतं पाणी.
अय, पाणी आण ना.
हम्म.
अय, प्लीज.
बर.
इथे तुम्ही बघू शकता, इथे आमचं देवघर आहे.
हा ठीक.
देवाच्या साईडने आम्ही झाडं ठेवलेले आहेत, म्हणजे खूप छान असं प्रसन्न वाटतं. चला तुम्हाला बाहेर मी रांगोळी दाखवते. संक्रांती स्पेशल अशी मी रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. दिवस मावळल्यानंतरचं वातावरण तुम्ही बघा कसं वाटत आहे ते. वेगळंच वातावरण आहे, खूप छान असं वाटत आहे. सध्या थंडीही कमी झालेली आहे. खूप छान असं वाटत आहे बाहेर बसायला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.